फार्म हाऊसचं वैशिष्ट्य म्हणजे ना, इथे तुम्हाला प्रायव्हसी पण मिळून जाते. छान असा गार्डन एरिया आहे. तुम्हाला जर इंडोर गेम खेळायची असेल ना, तर इंडोर गेम खेळण्याची इकडे चांगली व्यवस्था आहे. बघा, अशी काहीशी स्पेशियस रूम आहे. नमस्कार, माझं नाव Pragat Loke.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
आणि आज आपण आलो आहोत कर्जतमध्ये. कर्जतमध्ये येतो तेव्हा आपल्याला नेहमी वाटतं की आपण आपल्या जेव्हा फॅमिलीबरोबर येतो, फ्रेंड्सबरोबर येतो, तर आपल्यासाठी एक प्रायव्हेट फार्म हाऊस असावं. आणि आजचं जे फार्म हाऊस आहे, ड्रीम रिव्हर फार्म हाऊस, हे जवळजवळ 6 एकरमध्ये पसरलेलं मोठं फार्म हाऊस आहे. आणि याच्यामध्ये जे आपली राहण्याची वगैरे व्यवस्था आहे ना, तिथे तुम्ही मागे बघू शकता. इथेच बंगलो आहे आणि त्याच्यासमोरच स्विमिंग पूल आहे. आणि आत्ता आपण आहोत ते हे इकडे मस्तपैकी इकडे खेळण्याचा एरिया आहे सगळा, इंडोर गेम्स. तर खूप छान स्पेशियस असं हे फार्म हाऊस आहे. भरपूर खेळ करण्यासाठी ओपन स्पेस आहे, लॉन आहे. ओके, तर ते सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर या, आपण हा आता ड्रीम रिव्हर फार्म हाऊस बघूया कर्जतमधला. सो बघा, तुम्हाला जर इंडोर गेम खेळायची असेल ना, तर इंडोर गेम खेळण्याची इकडे चांगली व्यवस्था आहे. सो बघा, इकडे छान कॅरम ठेवलेला आहे. बघा, बॅडमिंटनचा सेटअप आहे, डार्ट आहे आणि छोटे मोठे वेगवेगळे गेम्स आहेत तिथे. तर हे सगळे गेम्स खेळायचे आहेत आपल्याला, पण तिथे खाली जाऊन. ओके, जसं तुम्हाला बोललो, हा एक आपला मचाण आहे. ओके, सो एकदम छान स्पेस आहे. बाकी राहण्याची व्यवस्था इकडे आहे, तर तिकडे मी तुम्हाला दाखवतोच आहे. पण मेन तर आपला स्विमिंग पूल बघूया. जसं मी तुम्हाला म्हटलं की प्रॉपर्टी एकदम स्पेशियस आहे. ओके, भरपूर स्पेस आहे प्रॉपर्टीमध्ये. स्विमिंग पूल बघा, किड्ससाठी वेगळा छोटा स्विमिंग पूल आहे आणि इथे मोठा स्विमिंग पूल आहे ऑलरेडी. बघा, ड्रीम रिव्हर. तर तुम्ही इथे एक जरी तुम्ही 20-25 जणांचा जरी ग्रुप आला ना, तरी तुम्ही आरामात मस्त एन्जॉय करू शकता. इथे असा छान असा गार्डन एरिया आहे. ओके. आम्ही सकाळी सकाळी आलो आहे आणि इकडे राहण्याची व्यवस्था असल्यामुळे बघा, इकडे तुम्ही बसू शकता छानपैकी गप्पा मारत. आणि हा जो एरिया आहे, हा मोठा लॉन एरिया आहे. ॲक्च्युली तुम्ही एक छोटंसं फंक्शन पण इथे आरामात करू शकता. हे बघा, इकडे त्यांनी बॅट बॉलसाठी स्टंप आणि बॅट बॉल पण ठेवलेले आहेत, तर बघू शकता तुम्ही. पार्किंग एरिया पण भरपूर मोठा आहे. सो जरी तुम्ही वन डे पिकनिक प्लॅन करता एक 50 एक जणांची, तरी ती पण तुम्ही आरामात प्लॅन करू शकता, काही हरकत नाही आहे. कारण जागाच एवढी मोठी आहे, तर प्रत्येकाला मस्तपैकी रिलॅक्स आणि एन्जॉय करता येईल. आणि छान फुलं आहेत बघा इथे, प्रेरणा पण आहे तिकडे, ड्रीम रिव्हर. आणि या आता आपण राहण्याची व्यवस्था बघूया. सो जसं तुम्हाला म्हटलं, भरपूर मोठा एरिया आहे आणि खूप छान मेंटेन आहे. बघा, अशी छान झाडं आहेत सगळी दोन तर्फा. आणि तुम्ही जेव्हा एंटर करता तेव्हा इथेच पहिल्यांदा एक रूम आहे. सो बघा, अशी काहीशी स्पेशियस रूम आहे. आरामात इकडे बेडवरती 3 जण झोपू शकतात. इथे खाली पण एक्स्ट्रा मॅट्रेस टाकल्या, झोपू शकतात. म्हणजे इथेच 5ची कॅपॅसिटी आहे. आणि जसं तुम्हाला म्हटलं की बघा, ही जी रूम आहे, वॉशरूम आणि इथे बाथटब पण आहे छानपैकी. सो आता आपण इकडेच बाजूलाच अजून एक रूम आहे. म्हणजे कसं आहे माहिती आहे, या फार्म हाऊसचं वैशिष्ट्य म्हणजे ना, इथे तुम्हाला प्रायव्हसी पण मिळून जाते. इकडे चेस बोर्ड पण ठेवला, इथे बसून मस्तपैकी चेस खेळू शकता. जरी तुमची मोठा ग्रुप असेल आणि त्यांना सेपरेट सेपरेट पण राहायचं असेल, तर तशी पण व्यवस्था आहे. बघा, ही इथे अजून एक रूम आहे. सो इथे पण आरामात 5 जण अकोमोडेट होऊ शकतात आणि प्रत्येकाला सेपरेट वॉशरूम आहे. आणि वॉशरूम पण बघा, स्पेशियस आहे.
आणि तुम्हाला गेट टुगेदर करण्यासाठी हा मधला स्पेस आहेच छानपैकी. आणि आता जाऊया ते आपण अजून मोठा एरिया आहे. जनरली जेवण आहे ना, तर ते इथे सर्व होतं. हे बघा. सो तुम्ही एक 20 एक जण आलात तर तुम्ही इथे आरामात अकोमोडेट होऊ शकता, 15-20 जण. तुम्हाला जर लॉनमध्ये पण जेवण बसायची इच्छा असेल ना, लॉनमध्ये पण ते फूड सर्व करतात, तर तिकडे पण जेवण मिळून जातं. या आपण सगळ्यात बघा, इकडे मोठा एक असा हॉल आहे आणि हा सोफा कम बेड आहे, तर इथे पण झोपण्याची व्यवस्था आहे. आणि ज्या पण मी तुम्हाला रूम्स दाखवतोय, बेड दाखवतोय, हॉल दाखवतोय, हे सगळं जे सगळं AC आहे कम्प्लिटली. ओके, सो बघा, इथे पण एक सोफा कम बेड आहे आणि इथे पण मॅट्रेसेस ठेवलेले आहेत. बघा, इथे पण AC आहे. तर सगळा फुल बंगलो आपल्याला ACच मिळतो. आणि त्याच्याशिवाय इथे पण एक रूम आहे, ही एक रूम आणि ही एक रूम, आणि त्याच्याशिवाय इकडे पण एक वॉशरूम आहेच. सो बघू शकता तुम्ही, टोटल एक 20 ते 25 जणांची आरामात कॅपॅसिटी आहे इथे ग्रुपसाठी. आणि जसं तुम्हाला म्हटलं, ही खूप स्पेशियस आहे. ओके, महत्त्वाचं म्हणजे कारण जागाच जागा आहे आपल्याकडे खेळण्यासाठी, आपल्या फॅमिलीबरोबर, फ्रेंड्सबरोबर टाईम स्पेंड करण्यासाठी भरपूर स्पेस आहे. सो ओव्हरऑल कशी वाटली तुम्हाला प्रॉपर्टी? एकदम मस्त ना? प्रायव्हेट ग्रुपसाठी एकदम बेस्ट आहे. 15 जणांपासून 25 जणांपर्यंत जर तुम्ही येण्याचा प्लॅन करताय तर most welcome. As a couple म्हणून पण तुम्ही आलात तरी मोस्ट welcome. Okay, एकदम छान प्रायव्हेट अशी जागा आहे. ओके, आणि इकडे समोरच बॉनफायर पण आहे. सो ओव्हरऑल तुम्हाला आयडिया आली असेल प्रॉपर्टीबद्दल. तर अशा प्रॉपर्टीमध्ये जर तुम्हाला इंटरेस्टेड असेल बुकिंगमध्ये तर स्क्रीनवरती आपला नंबर दिसतोय, कॉल करा, व्हॉट्सअप करा आणि अजून डिटेल्स जाणून घ्या. बाकी पॅकेजबद्दलची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला व्हॉट्सअपवरती शेअर करेनच या नंबरवरती. तर कॉल करायला नक्की विसरू नका आणि नक्की आपल्या ड्रीम रिव्हर फार्म हाऊसला व्हिजिट करा. भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.